कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी सरकारच्या कार्याची प्रशंसा करत सांगितले की, राज्याच्या 12.5 कोटी जनतेला प्रत्यक्षात लाभ देणारं सरकार आज महाराष्ट्रात आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पूर्णपणे कटिबद्ध आहे आणि शेतकऱ्यांसाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे.
कळत नाही. म्हणजे मला कारण तर समजलं पाहिजे. आता आपण एवढ्या मोठ्या नेत्यांच्या समोर बोलणं आमच्यासारख्या लहान पामरांना शोभत नाही. पुन्हा आमच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीची टीका होते, पण घालवायचं का कळत नाही. लक्षात तर आलं पाहिजे की काय घालवायचं. लाडकी बहीण योजना आम्ही बहिणीला आमच्या सक्षम केलं, महिलांना सक्षम केलं, शेतकऱ्यांना सक्षम केलं, आमच्या भावांना या ठिकाणी आर्थिक मदत करा, सगळ्या गोष्टींनी मदत केली. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतोय म्हणून सरकार घालवायचंय का? म्हणजे महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेला प्रत्यक्ष लाभ देणारं सरकार आज जे आज महाराष्ट्रात आहे, एवढं चांगलं काम करत आहे, ते घालवायचं कशासाठी? याचं उत्तर मात्र आपणही आदरणीय पवार साहेबांना विचारलं पाहिजे.
उत्तम जानकरांनी.